सध्याला महाराष्ट्रात सर्वत्र हापूस आंब्याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसून येत आहे. देवगड हापूस नावाने कर्नाटकातील बनावट देवगड हापूस आंबा सध्याला बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसून येत आहे. ही बनावटगिरी रोखण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था मर्यादितच्या वतीने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आहे. आता देवगड हापूस आंब्याच्या प्रत्येक आंब्यावर टेम्पर प्रूफ ID seal सक्तीचे करण्याचा निर्णय या संस्थेने घेतला आहे, ज्यामध्ये आंब्यावर एक स्टिकर लावले जाईल, ज्यावर एक व्हॉट्सअप क्रमांक असेल. त्या नंबरवर जाऊन आंब्याचा फोटो आणि आंब्यावर असणाऱ्या एका स्टिकरच्या पाठीमागे नंबर तो टाकला असता यामध्ये तो आंबा खरोखरच देवगडचा हापूस आंबा आहे का हे दाखवतो, अन्यथा तिथे त्या व्हॉट्सअप नंबरवर आंबा बनावट असल्याचे दिसून येते. त्यामुळे देवगड हापूस आंब्याच्या नावाने होणारी बनावटगिरी थांबवता येईल. आता यापुढे ग्राहकांना केवळ GI प्रमाणित अस्सल देवगड हापूस आंबेच मिळतील असा संस्थेचा विश्वास आहे.
देवगड आंब्याची भेसळ किंवा बनावटगिरी रोखण्यासाठी हे जे आता आपल्याकडे आंबा दिला आहे, हे असे प्रत्येक आंब्याला स्टिकर लावणं बंधनकारक केलेलं आहे. याला tamper proof unique ID code असं याचं नाव आहे आणि ह्याचं पेटंटसुद्धा संस्थेनं घेतलेलं आहे. ह्याच्यात काय की त्यांनी एक व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, ह्याच्या खाली एक व्हॉट्सॲप नंबर आहे. तो व्हॉट्सॲप नंबरवर हा फोटो पाठवायचा आंब्याचा, तुमच्याकडं जो आहे त्याचा. तो फोटो पाठवल्यानंतर ना तुम्हाला रिप्लाय येते लगेच की तुम्ही अजून 2 डिजिटचा एक कोड असतं. हे जे काळं स्टिकर आहे की नाही, म्हणजे हे अखंड स्टिकर आहे म्हणून त्याचे 2 भाग आहेत. हे तुम्ही जेव्हा काढता हे काळा पार्ट, तेव्हा त्याच्या मागं एक नंबर आहे. आता ह्याच्यात नंबर आहे 75, तर तो 75 नंबर त्या व्हॉट्सॲप क्रमांकाला पाठवला की जो आंबा उत्पादक आहे किंवा जो विक्रेता आहे जेन्युइन देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटीकडे रजिस्टर्ड असलेला, त्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, ते कुठल्या गावातला आहे आणि त्याचा मोबाईल नंबर काय, हे सगळं तुम्हाला घरच्या घरी केवळ बसल्या जागी तुम्हाला माहीत होतं.
एक करून दाखवा की प्रयोग.
आणि देवगड आंबा उत्पादक सोसायटीनं कंपल्सरी केलं असताना जर हे स्टिकर लावत नसतील तर आमचं असं म्हणणं आहे की हा आंबा देवगडचा नाही, हा आंबा डुप्लिकेट आहे. कारण देवगडच्या प्रत्येक शेतकऱ्याकडे किती झाडं आहेत, त्याचं उत्पादन किती होऊ शकतंय याचा तिथल्या जाणकारांनी अभ्यास करून त्या त्या शेतकऱ्यांना किंवा उत्पादकांना हे स्टिकर वितरित केलेले आहेत. आणि हे स्टिकर असलेला आंबा जेन्युइन आंबा आहे असं समजायला काही हरकत नाही आणि ग्राहकांची फसवणूक होऊ नये याकरता हा सगळा आम्ही या ठिकाणी प्रपंच करत आहोत.